मी तुझ्याशीच बोलतोय. हो, तू हा व्हिडिओ बघत आहेस ना, तुला वाटत असेल की यूट्यूबचा अल्गोरिदम तुला हा व्हिडिओ दाखवतोय, पण जर माझ्यावर विश्वास असेल तर हा एक संकेत आहे. सध्या तू तुझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या संकटामध्ये अडकलायस, तुझ्या छोट्या मोठ्या प्रत्येक संकटाचा सामना ज्या पद्धतीने तू करत आहेस किंवा मनातल्या मनात तुझे जे प्रश्न तुला सतावत आहेत, या सगळ्याची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुला नक्की मिळतील. विश्वास ठेव. या व्हिडिओला ऐकताना, या व्हिडिओला बघताना मी तुझ्याशीच बोलतोय आणि तुलाच सांगतोय, हे मनात ठाम कर आणि व्हिडिओ पूर्ण बघ. जर तू संसार करत असशील ना, तर ही गोष्ट तुला खूप काही शिकवणार आहे. एका गावामध्ये एक सविता नावाची महिला होती. तिच्या पतीचं तिच्यावरती खूप जास्त वाईट वागणूक होती. तिला तो खूप मारायचा, तिच्यावर खूप अन्याय करायचा, खुलेआम अपमान करायचा. चार चौघामध्ये गेलं की तो स्वतःच्या पत्नीला खूप कमी लेखायचा. तो म्हणायचा की ही असलीच आहे, ती तसलीच आहे, हिला काही येतच नाही. ती बघा, त्यांची दुसऱ्याच्या बाईबद्दल बोलायचं की ती किती चांगली आहे, तिला सगळं जमतं, पण हिला आमचीला काय जमतच नाही, आमचीला काय येतच नाही. इथंपर्यंत थांबायचं नाही, तर तो रोज रात्री दारू पिऊन तिला बेदम मारहाण करायचा. ती महिला खूप त्रासून गेली होती. ती म्हणायची की माझं काय चुकलंय, मी लग्न करूनच बहुतेक चुकले. तिला तिच्या मैत्रिणी काही अनुभव सांगायच्या की असं पती करतात ना, तेव्हा त्यांच्याबरोबर भांडत जा, त्यांना जबाब विचारत जा. तर त्याप्रमाणे ती महिला देखील जेव्हा जेव्हा तिचा पती भांडायचा तेव्हा त्याच्याबरोबर ती स्वतःच वाद घालायची, पण त्यामुळं ते भांडण आणि वाढायचं. सासू सासरेमध्ये पडायचा प्रयत्न आता अजिबात करायचे नाही, कारण त्यांना माहिती आहे की मुलगा आहे, त्याची बायको आहे, ते दोघं बघून घेतील. पण याचा त्या महिलेला खूप राग यायचा. महिला संपूर्ण दुःखी झाली होती, हताश झाली होती, पण तिचा बाळूमामांच्यावरती विश्वास बाकी होता. ती भक्तिभावनेने मामांचं दर्शन करायला गेली. आदमापुराच्या मंदिराची जेव्हा ती पहिली पायरी चढली तेव्हा अचानक का कुणास ठाऊक तिला असं वाटू लागलं की जोराचा वारा सुटलाय. खरं तर वारा वगैरे काय सुटलेलाच नव्हता, पण ती महिला स्वतः सांगते की जेव्हा मी तिथं पाय ठेवले पहिल्या पायरीवरती, तेव्हा अचानक का कुणास ठाऊक सगळीकडे वाराच मला जाणवालता. मी मामांचं दर्शन घेतलं. मामांनी त्या महिलेला जणू काही व्याख्यानच दिलं. तुम्हाला माहीत असेल, आदमापुरामध्ये बाहेर आल्यानंतर वगैरे TV स्क्रीनला किंवा स्पीकरला मामांची व्याख्यानं चालू असतात. त्यांच्याबद्दल गोष्टी जसं मी तुम्हाला सांगतो तसं अनेक लोक गोष्टी सांगत असतात. तर त्यातली एक गोष्ट का कुणास ठाऊक त्या महिलेला ऐकू वाटली आणि तिथं ते ऐकत बसली. तर त्या व्याख्यानामध्ये अचानक ती महिला म्हणते की मला मामाच सांगतायत असं जाणवायला लागलं.
जणू काही मामांच्या आवाजातच मामा दिव्य व्याख्यानामध्ये मला सांगितले, हे तुमच्यासाठी पण आहे बरं का, तुम्ही पण हे शांतपणे ऐका. कन्या, तू विचार कर, तुझ्या गृहस्थीसाठी तू काय काय करत आहेस. तुझे सासू, तुझे सासरे, तुझा पती, तुझी मुलं बाळं, सर्वांचा तू किती खयाल राखत आहेस, किती काळजी घेत आहेस. तुझ्या शरीराची अक्षरशः काडी झाली, काडी. एवढं शरीराला कष्ट सहन करून देखील तुला काय मिळते ग? तुझ्या आयुष्यामध्ये काय राहिलंय असं? तुला का सुख मिळत नाहीये? जी महिला आपल्या गृहस्थीसाठी प्रेमाने सगळं काही सहन करते, सर्वांची काळजी घेते, सासू सासऱ्यांच्या पायाची धुळी खाते, त्या महिलेचा पुढचा जन्म हा ब्राह्मण कुलात होतो. ती विज्ञान आणि सदाचार याच्यामध्ये माहीर असते आणि जगातलं सगळं सुख तिला त्या जन्मात मिळतं. पण या विरुद्ध जी महिला आता आपल्या गृहस्थीतील सासू सासऱ्यांना धक्के मारून घरातून बाहेर काढते, घरात लढाई झगडा लावते, दुसऱ्यांच्या किंवा पर पुरुषांच्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलते, गैरसंबंध ठेवण्याचा प्रयत्न करते, ती विज्ञान सदाचार तर खूप लांबची गोष्ट, पण तिचा जन्म पुढच्या जन्मी जनावर योनीत होतो. तिला अजिबात सन्मान मिळत नाही, तिला अजिबात सुख मिळत नाही, तिला फक्त आणि फक्त दारिद्र्य आणि दुःखच मिळतं. हे व्याख्यान संपल्या संपल्या कोणीतरी आलं आणि तिच्या डोक्याला भंडारा लावून गेलं. तो भंडारा जणू काय मामांनीच दिलाय आणि मामांनीच सांगितलंय मला की प्रेम, आदर ह्या गोष्टी मला किती केल्या पाहिजेत, किंवा मी आता जे माझ्या मैत्रिणींचं ऐकून किंवा दुसऱ्यांचं ऐकून भांड्याला भांडी लावते, भांडणाला भांडण करते, वादाला वाद घालते, हे कुठंतरी माझं चुकतंय का? त्या दिवसापासून ती घरी गेली. त्या दिवशी तिचा नवरा तिला मारहाण करण्यासाठी, तिच्याबरोबर भांडण्यासाठी जेव्हा समोर आला, तेव्हा ती बिचारी फक्त त्याच्याकडे बघून स्माईल केली, त्याच्या पाया पडली आणि खऱ्या मनाने म्हटली की माझं काही चुकलंय का? चुकलं असेल तर मला माफ करा. त्या दिवसापासून तिचा नवरा बदलला. हो, खरंच बदलला. याचं तुमच्या आयुष्यामध्ये प्रचिती करण्याचं कारण हे आहे की कित्येकदा असं होतं की तुमच्या घरात किंवा तुम्ही ज्याच्याबरोबर भांडण करता, तुमच्याबरोबर जी लोकं भांडण करतात ती लोकं तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी असतात, पण का कुणास ठाऊक छोट्या छोट्या कारणांच्या वरून ते तुमच्या संग भांडतात. पण कित्येकदा तुम्ही त्या भांडणाला रिप्लायमध्ये भांडणच करता किंवा त्या व्यक्तीला देखील माहिती आहे की जर मी भांडण करतेय, माझं मन शांत करायच्या ऐवजी समोरून तो देखील भांडलाच तर ते वाद अजून वाढत जातात. जर समोरचा वाद घालतोय तर कधीतरी वेगळ्या अँगलने बघा, कधीतरी त्याच्याकडे बघून स्माईल करा, त्याचं मन शांत व्हायची वाट पहा. याचा एक वेगळाच अनुभव त्या समोरच्या माणसाला देखील येईल. आणि जो माणूस जो तुम्हाला सोडून जाऊ शकतो तो माणूस तुम्हाला अजून घट्ट आयुष्यामध्ये ठेवेल. जय बाळूमामा.